झाला का? हा, नमस्कार, मी गोरक्ष मोहिते, नॅचरोपॅथी एक्सपर्ट व आयुर्वेदिक प्रॉडक्ट Trainer, बारामती. पहा मित्रांनो, सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी Samarth success life marketing private लिमिटेडचा जो anniversary program झाला, आठवा anniversary program, ह्याच्या फीडबॅकविषयी मी काय थोडीशी माहिती दे देऊ इच्छितो. पहा, आपल्या कंपनीचा समर्थ सक्सेस लाईफचा आठवा anniversary program झालेला आहे. म्हणजे आपल्या कंपनीने गेले आठ वर्षापासून काय केलेलं आहे, एक चांगली सर्व्हिस व सुविधा दिल्यामुळे आपली कंपनी आज आठव्या ॲनिव्हर्सरीतून नवव्या ॲनिव्हर्सरीमध्ये जात आहे. तर कंपनीनं पहा आम्हाला जसा सत्कार केला, जे काय आम्ही कामं करत असतो पहा, किंवा आपण जे काही सर्व लोक कामं करत असतो पहा, तर त्याचा एक ट्रॉफी देऊन आपला सर्वांचा एक तिथं बऱ्यापैकी लोकांचा सत्कार केला. का तर बघा, समाजामध्ये काम करत असताना आपण काय होतं किंवा नोकरी करत असताना आपण काय होतं, आपला सत्कार होईलच असं नाही, पण कंपनीनं रँक वाईज तुम्हाला सांगतो दरवेळेस सत्कार केलेले आहेत. त्यापैकी ही गोल्डची ट्रॉफी मित्रांनो समर्थ सक्सेस लाईफनं काय केलेली आहे, आठव्या anniversary program निमित्त मला दिलेली आहे. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की कंपनीचं जे व्हिजन आणि मिशन आहे, पहा आरोग्याचं जे व्हिजन आणि मिशन घेऊन उतरलेले आहे कंपनी, तर ह्या कंपनीमध्ये मी तुम्हाला सांगतो सगळ्यांनी या सामील व्हा व आरोग्याचं मिशन व आर्थिकतेचं मिशन हे नक्कीच तुम्ही स्वतःचंही असायला पाहिजे. मित्रांनो पहा, आरोग्याबद्दल जर सांगायचं झालं तर आज जर भारतामध्ये बघायला गेलं एकशे चाळीस कोटी लोकांमध्ये जर बघायला गेलं तर हजारो असे आजार आहेत मित्रांनो, ज्याच्यामध्ये कॉमन हाडाचा विकार असेल, डायबिटीस असेल, हृदयविकार असेल किंवा इतर कोणतेही विकार असो, तर असे विकार आहेत. पण मित्रांनो या सगळ्यांना जरी कंट्रोल करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचा विकार आहे मित्रांनो तो म्हणजे आर्थिक विकार. म्हणजे काय, पैसे जरी तुम्ही कमवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का, तर हे खूप गोष्ट गरजेचे आहे. तर नक्कीच तुम्ही समाधानी नसता. मग अशा वेळेस कंपनीनं आरोग्यासोबत तुम्ही काम करत असताना तुम्ही आर्थिक काय करा, तुम्ही आर्थिक गोष्टीकडे वळा आणि तुम्ही एक एक्स्ट्रा इन्कम कमवा कमवा किंवा तुम्ही एक करोडपती व्हा आणि त्यासोबत समाजाचंही भलं करा. म्हणजे समाजामध्ये जर जॉबलेस लोक असतील तर त्यांनाही बिझनेसमॅन बनवण्याचं काम गेल्या आठ वर्षामध्ये केलेलं आहे. कंपनीने गेल्या आठ वर्षामध्ये शंभरपेक्षा जास्त लोकांना करोडपती बनवलेलं आहे मित्रांनो. अगदी करोडपतीच्या वर चाळीस कोटी लोकांना बनवणार आहे, लाख लाखोपती जवळपास आपल्या कंपनीमध्ये लाखाच्या वर लोक आहेत मित्रांनो. मी फक्त तुम्हाला सांगू इच्छितो, तर ही इन्कम फक्त समर्थ सक्सेस लाईफनं गेल्या आठ वर्षामध्ये फक्त दिलेले आहे. पहा, कंपनीचे जे सर्वेसर्वा आहेत ते आदरणीय M D Satishji Ingale sir ह्यांचं विजन खूप चांगलं आहे, मिशन खूप चांगलं आहे. तसंच आमच्या टीमचे ग्रेट अपलाईन, आमचे लाईफलाईन आदरणीय संतोषजी शेळके सर असतील, त्याच्यानंतर सुनीलजी गजरे सर असतील, ह्या दोन्ही महागुरूंनी आम्हाला वेळोवेळी या काय केलेलं आहे, हे आम्हाला मिळवून देण्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे वेळोवेळी पहा. तर मीही तुम्हाला त्याच पद्धतीने सांगू इच्छितो, आपल्या कंपनीमध्ये आल्यानंतर तुम्हाला नक्कीच वेळोवेळी एक चांगला सपोर्ट भेटेल, चांगली ट्रेनिंग भेटेल, तुमचा नक्कीच आदर सत्कार होईल, तुमचं आरोग्य चांगलं होईल, तुमची आर्थिक परिस्थिती सुद्धा काय होऊ शकते मित्रांनो, चांगली होऊ शकते. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जो कंपनीनं हा प्रोग्राम घेतला पहा, तर ह्या प्रोग्राममध्ये हजारो लोकांचे बदललेले आयुष्य आम्ही त्या ठिकाणी बघितले बघितलेलं आहे. तर हा चान्स नक्कीच पुढल्या वेळेस तुम्ही मिस नका करू. प्रत्येकाला मी इन्व्हिटेशन देतो, आजच इन्व्हिटेशन देतो पुढल्या ॲनिव्हर्सरीचा, नव्या ॲनिव्हर्सरीचा. तुम्ही प्रत्येकाने आमच्यासोबत येऊन नक्कीच नववी ॲनिव्हर्सरी एक जोरदार साजरी करू. तुम्हीही करोडपती असाल, तुम्हीही लखोपती असाल, तुमचा समाजामध्ये एक चांगला मान असेल, तुम्ही स्वतः हेल्दी असाल. तर नक्कीच मित्रांनो, एवढंच सांगून मी हा हा व्हिडिओ काय करतो संपवतो. तुम्हीही काय करा, नक्कीच या व नक्कीच फोन करा, नक्कीच भेटा. धन्यवाद.